बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगावचं हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी पार पडले एकवीस आणि बावीस जूनला आणि या मैदानात सेमी दोनची चर्चा अजूनसुद्धा चालू आहे. सेमी दोनमध्ये बकासुरची हार झाली, पब्लिकमुळे हार झाली, पब्लिकमुळे अन्याय झाला हे मान्यच करावं लागेल. आणि आता माळशिरसला माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडतंय लवकरच आणि त्या मैदानासाठी सर्वच नंदी सज्ज झालेत. पण मित्रांनो, बैलगाडी अ, क्षेत्रातील देव दशमी हिंदकेसरी बकासूर यांचे मामा संतोष मामा यांनी मुलाखत देत असताना सांगितलं की बकासूर या मैदानामध्ये पळणार नाही. याचं कारण मित्रांनो एकच की बकासूर बकासूरवर पब्लिकमुळे अन्याय होतोय आणि संतोष मामा नक्कीच माळशिरस आयोजकांना कॉल करणार आहेत आणि त्यांना सांगणार त्या पब्लिकचा काहीतरी बंदोबस्त करा, नाहीतर बकासूर या मैद माळशिरस हिंदकेसरी मैदान पाळणार नाही. बघूया मित्रांनो, पण जर बकासूर पाळला नाही तर नक्कीच त्या मैदानाला शोभा येणार नाही. कारण मित्रांनो, जेव्हा बकासूर मैदानात असतो तेव्हा नक्कीच त्या मैदानाची वेगळीच क्रेज असते. बकासूरचा गट जरी आला, सेमी जरी आला तर जे लाईव्हला बघताय ते दुप्पट तिप्पट दहापटीनं पब्लिक वाढत असताना मैदानातसुद्धा पब्लिक फुल पब फुल पब्लिक असते. त्यामुळेच जर बकासूर जर पळाला नाही तर त्या मैदानाला शोभा नसणार, मैदानामध्ये पब्लिकसुद्धा नसणार. जे बघणार आहे ते बघतीलच, पण जेवढी बकासूरमुळे क्रेज आहे तेवढी जर ब बकासूर त्या मैदान नसेल तर तेवढी नसणार आहे. बघूया मित्रांनो, मामांना एवढीच विनंती असेल की तो निर्णय मागे घ्या, पण आय माळशिरस आयोजकांनी देखील काहीतरी वेगळे करून दाखवलं पाहिजे. पब्लिकचा काहीतरी बंदोबस्त केला केला पाहिजे, कारण पब्लिकमुळे फक्त बकासूरमुळेच नाही तर सर्वच नंदींमुळे अन्याय होतो. बघूया, बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.